Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC, non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. 16 वर्षांपासून फरार आरोपीस अटक करण्यात भिवंडी स्थानिक गुन्हे शाखेला आले यश. शहापूर पोलीस ठाण्यातील गुन्हा रजिस्टर नंबर 101/2009, भारतीय दंड संहिता कलम 302, 324, 504, 34 मधील फरार आरोपी संतोष देऊ कुराडे, वय वर्ष 50, राहणार भावशे, तानसा, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे, हा गेले 15 ते 16 वर्षांपासून फरार होता. या माहितीच्या आधारे आरोपी सध्या वास्तव्यास असलेल्या ठिकाणची माहिती सहाय्यक फौजदार धनाजी कडव यांना त्यांच्या गुप्त बातमीदारांनी दिलेल्या बातमीनुसार दिनांक 5 मे 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपी संतोष देऊ कुराडे हा लाकडाच्या वखारीत काम करताना बनसरपाडा, स्वामी कॉलेजजवळ, तालुका वाडा, जिल्हा पालघर यास ताब्यात घेऊन पुढील गुन्ह्याच्या तपासासाठी शहापूर पोलीस ठाणे येथे हजर केले. ही कारवाई ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी तसेच ठाणे ग्रामीण अपर पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांनी दिलेल्या आदेश व सूचनेप्रमाणे ठाणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश मनोरे यांच्या मार्गदर्शनाखाली भिवंडी युनिटचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत शिंदे, सहाय्यक फौजदार धनाजी कडव, पोलीस हवालदार भगवान सोनवणे, पोलीस हवालदार शशिकांत पाटील, पोलीस हवालदार सय्यद शेख या पथकाने केली असून गुन्ह्याचा पुढील तपास शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सुरेश बाविस्कर हे करत आहेत. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.